नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तयार पेपर पॅटर्नवरून अस्तरच्या पार्टवर कशा पद्धतीने कट करायचं आहे आणि त्यानंतर मेन फॅब्रिकवर कसं कट करायचं आहे ते दाखवणार आहे. सगळ्यात आधी बघा, अशा पद्धतीने अस्तरचा पार्ट आपल्याला घ्यायचा आहे. तर ऐंशी सेंटीमीटर ह्या अस्तरचा आहे पार्ट. तर यावर मी तुम्हाला आता कटिंग करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी बघा, एका कुठल्याही एका बाजूने बघा तुम्ही सरळ रेषा अशी आखून घ्यायची आहे आणि तो जो खालचा पार्ट असतो तर तो आपल्याला सरळ करून घ्यायचा असतो, कारण थोडं कमी जास्त तो असू शकतो. तर सगळ्यात आधी मी ते करून घेणार आहे. तर तुम्ही बघा, तुम्ही बा दुकानातून किंवा बाजारातून अस्तर आणतात तर सगळ्यात आधी जशी त्याची घडी असते त्यावर तुम्ही पेपर पॅटर्न संपूर्ण ठेवून घ्यायचा आहे. जर ॲडजस्ट होत नसेल तर त्याची घडी तुम्ही बदलायची आहे. तर इथे बघा, हे माझं ब्लाऊज आहे, तर याची तयार उंची ही साडेतेरा इंच आहे, तर साडेचौदा इंच आपल्याला पाहिजे. तर हे पेपर पॅटर्न चौदा इंचचं आहे, त्यामुळे मी इथे अर्धा इंच वाढवून घेणार आहे. तर सगळ्यात आधी मी अस्तरच्या पार्टवर मार्किंग करून घेणार आहे साडेचौदा इंचावर. अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर तुम्ही पेपर पॅटर्न ठेवायचा आहे, म्हणजे तुमचं बरोबर ॲडजस्ट होतं मग. तर इथे देखील मी एक मार्किंग करणार आहे साडेचौदा इंचावर आणि त्यानंतर स्केलच्या साहाय्याने अशी एक सरळ रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे, जेणेकरून आपण हे पेपर पॅटर्न आहे, बॅक पार्ट आहे, तो ठेवल्यानंतर तो व्यवस्थित होईल. तर हे छत्तीस इंच साईजसाठी मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर इथे बघा, हे पेपर पॅटर्न आता अशा पद्धतीने ठेवायचं आहे. खालच्या बाजूला तुम्ही बघू शकता अर्धा इंच बरोबर एक्स्ट्रा आलेला आहे. आता आहे तेच मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर इथे मी बरोबर इथे मार्किंग आहे तर ती करून घेणार आहे गळा रुंदीसाठी. तुम्हाला पुन्हा इकडच्या बाजूने ठेवून दाखवते. हे बघा, बरोबर गळा रुंदीवर मी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आता हा बॅक पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हळुवारपणे अशा पद्धतीने हात ठेवून मग कट करायचा आहे, जेणेकरून आपले दोन्ही पार्ट व्यवस्थित कट होतात, कमी जास्त ते कट होत नाहीत. आता हा बॅक पार्ट आपला कट झालेला आहे. आता हा अस्तरचा पार्ट असा ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला बघा थोडं वर खाली आहे तर ते आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. स्लीव्ज कटिंग आपल्याला आता इथे करून घ्यायची आहे, त्यामुळे ते करून घ्यायचं आहे. तर नेहमी तुम्ही देखील अशाच पद्धतीने पेपर पॅटर्न वापरून अस्तरच्या पार्टवर जर का कटिंग केली तर तुम्हाला यापुढे अस्तरचा पार्ट कमी पडणार नाही, म्हणजे तुम्हाला गळ्याला पायपिंग वगैरे बनवण्यासाठी देखील पट्ट्या शिल्लक राहतात. तर हे पॅटर्न बरोबर आहे स्लीव्सच्या उंचीसाठी, तर ते मी आता इथे व्यवस्थित असं ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला, तर ते मी इथे करून घेणार आहे.
तर इथं माझं टेलरिंगचं मटेरियल संपलेलं होतं, म्हणजे चॉक देखील माझा थोडा शिल्लक होता, त्यामुळे मार्किंग करायला थोडा प्रॉब्लेम येत आहे. तर इथे बघा या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आधी बॅक पार्ट कट करायचा, नंतर स्लीव्स अशा पद्धतीने ठेवून कट करायची. आता स्लीव्सचं मार्किंग केलेलं आहे तर ते आपण कट करून घेणार आहोत. बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतो अस्तरच्या पार्टवर पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करताना त्यांना अस्तरचा पार्ट हा कमी पडतो. पण हे बघा, तुम्ही जर का ऐंशी सेंटीमीटरचा तुमचा अस्तरचा पा आहे म्हणजे अस्तरचा पीस आहे तर तुम्ही छत्तीस इंच साईजपर्यंत अशा पद्धतीने ॲडजस्ट करून व्यवस्थित असं कटिंग करू शकतात. आता बघा हा एवढा पार्ट शिल्लक आहे, त्यावर आपल्याला आता बाकीचे राहिलेले पार्ट कट करायचे आहेत, साईड पीस, कटोरी आणि योगपट्टी. तर हे बघा आता साईड पीस अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरी अशा पद्धतीने ठेवायची आहे. कटोरी नेहमी बघा ही जी आहे तर ती अशा तिरकस भागावर ठेवायची आहे. कटोरी देखील ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर हे मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे कटोरी आणि साईड पीसचं. बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो सगळ्या जणींना, मला देखील सुरुवातीला स्टिचिंग काम मी सुरू केलं तेव्हा असा प्रॉब्लेम यायचा, अस्तरचा पार्ट कमी पडायचा. पण मी या पद्धतीने जेव्हापासून कटिंग करायला लागले ब्लाऊजचं तेव्हापासून अजिबात मला अस्तरचा पार्ट कमी पडत नाही. हां, तुमची जर का स्लीव्ज उंची जास्त असेल तर तुम्हाला अस्तरचा भाग हा जास्त लागणार आहे, म्हणजे अस्तरचा पीस आहे तर तो तुम्हाला एक मीटर घ्यावा लागेल. जर समजा तुमच्या स्लीव्हची उंची आठ इंच, नऊ इंच, दहा इंच असेल तर सात इंच उंचीपर्यंत ऐंशी सेंटीमीटरमध्ये व्यवस्थित ॲडजस्ट होतं. आता हे आपल्याला साईड पीस आणि कटोरीचा भाग आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा कट करायचा आहे, थोडाही इकडे तिकडे जर का आपलं कैची आपली कट करताना सरकली तर खालचा किंवा वरचा पार्ट हा कमी जास्त कट होऊ शकतो. आता खालच्या बाजूला मी पाव इंच एक्स्ट्रा घेऊन कट करून घेतलेला आहे. आता इथे मार्किंग केलेल्या भागावर आपल्याला कट करून घ्यायचं आहे, तर ते मी आता इथे कट करून घेणार आहे. हे अगदी परफेक्ट अशी पद्धत आहे. फक्त तुम्ही बाजारातून आणल्यानंतर अस्तरचा जो तुमचा पीस असतो त्याची जी घडी असते त्यावर सर्व पॅटर्न आपण ठेवून घ्यायचे आहे ब्लाऊजचे. जर का त्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल तर त्याची घडी बदलून घ्यायची आहे, म्हणजे वेगळ्या बाजूने ती घडी करून घ्यायची आहे आणि मग ते पेपर पॅटर्न ठेवायचे आहेत. तर इथे बघा आता कटोरीचा भाग देखील आपला कट करून झालेला आहे.
आता आपली योगपट्टी इथे कट करायची शिल्लक आहे, तर तिथे अस्तरचा भाग व्यवस्थित मी इथे करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला अस-, योगपट्टी कट करायची आहे. तर सगळ्यात आधी बघा इथे थोडा कमी जास्त तिरकस कपडा आहे, तर तो मी इथे सरळ कट करून घेणार आहे. त्यानंतर योगपट्टी अशा पद्धतीने ठेवायची आहे. त्याच्या खालच्या बाजूला पाव इंच कपडा एक्स्ट्रा आपल्याला ठेवायचा आहे आणि मग मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे मार्किंग मी व्यवस्थित करून घेणार आहे आणि त्यानंतर कट करून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते कट करून झाल्यानंतर. आता बघा मार्किंग केल्याच्या पुढे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ज्या वेळेला योगपट्टी आपण जोडत असतो तर ती कमी पडू नये. एक्स्ट्रा झालेली चालते पण कमी पडायला नको, नाहीतर आपल्याला मग जॉईंट द्यायला लागतं. आता हे देखील कट झालेलं आहे. हे बघा सर्व पार्ट मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर देखील बघा एवढा पार्ट शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला योगपट्टी वगैरेला कापड भरपूर असा शिल्लक आहे. तर याच पद्धतीने तुम्ही देखील कट करायचं आहे. आता अस्तरच्या पार्टवर कट करून झाल्यानंतर मी मेन फॅब्रिकवर देखील तुम्हाला अस्तरचे पार्ट ठेवून कट करून दाखवणार आहे.
दोन दिवसापासून मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचू शकलेले नाही, कारण माझी तब्येत बरी नव्हती, त्याबद्दल मनापासून सॉरी.
तर हे बघा सगळ्यात आधी अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवायचं आहे आणि बॅक पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. जर का कमी जास्त वाटत असेल तर दुसऱ्या बाजूने आपण तो कट करायचा आहे. तर इथे बघा वरच्या बाजूला अगदी थोडा कमी पडतोय, त्यामुळे मी या बाजूला तो अस्तरचा पार्ट बॅक पार्ट कट करणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर त्यावर हा बॅक पार्ट आहे अस्तरचा कट केलेला, तो ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे हे. तर ते मी कट करून दाखवणार आहे तुम्हाला. सर्व पार्ट व्यवस्थित असे मावतील आपले. जर का तुमचं मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीस ते व्यवस्थित असेल मापाचं तर. तर हे बघा साईडचं थोडं कट होतं, धागे निघालेले ते कट करून घेतलेले आहेत.
तर आता बघा इथे हा बॅक पार्ट मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढचे जे आपले पार्ट आहेत तर ते ठेवून घ्यायचे आहेत यावर व्यवस्थित. तर आता अस्तरचा पार्ट सॉरी मेन फॅब्रिक व्यवस्थित ठेवायचा आहे. अशा पद्धतीने साईड पीस इथे ठेवून घ्यायचा आहे ॲडजस्ट करून. आणि त्यानंतर आपला स्लीव्हचा जो भाग आहे तर तो इथे अशा पद्धतीने ठेवायचा आहे. या पद्धतीने जर का तुम्ही ॲडजस्ट करून व्यवस्थित हे अस्तरचे पार्ट ठेवले मेन फॅब्रिकवर तर अगदी व्यवस्थित तुमचं हे मावतं सगळं. आता हे जे साईड पीस आहे तर तो पार्ट आणि स्लीवचा पार्ट आपण कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला आपलं योगपट्टी आणि कटोरीचा भाग देखील कट करायचा आहे. अशा पद्धतीने कोणताही पार्ट कट करताना एक हात असा ठेवायचा आहे, म्हणजे आपलं अस्तर किंवा मेन फॅब्रिक इकडे तिकडे सरकत नाही. आता आपला हा साईड पीसचा भाग आहे तर तो कट करून झालेला आहे. आपल्याला आता हे स्लीव्ज आहे तर ते इथे मी कट करून घेणार आहे.
फक्त खालचे भाग आहेत तर ते व्यवस्थित आहेत की नाही ते चेक करायचं आहे. ते कट करण्याच्या आधी अशा पद्धतीने ठेवून बघायचं आहे आपला जो कटोरीचा भाग आहे तो, आणि त्यानंतर योगपट्टी इथे ठेवून घ्यायची आहे. अगदी परफेक्ट असं मावलेलं आहे, अजिबात कमी पडलेला नाही हा कपडा मेन फॅब्रिकचा. तर अशा पद्धतीने मी आता हे जे पार्ट आहेत सर्व तर ते व्यवस्थित कट करणार आहे. आणि कट करताना लक्षात ठेवा, मेन फॅब्रिकचा पाव इंच तरी भाग जास्त कट करायचा आहे, म्हणजे जोडताना जर का मेन फॅब्रिकचे धागे वगैरे निघाले तर नंतर प्रॉब्लेम होत नाही. तर आता अशा पद्धतीने मी हे सर्व पार्ट आहे तर ते कट करून घेणार आहे. तर इथे खालच्या बाजूला हे जे धागे आहेत तर ते देखील कट करायचे आहेत आणि त्यानंतर व्यवस्थित दुसरे पार्ट देखील आपल्याला कट करायचे आहेत. स्लीव्ज आता कट झाली आहे आणि शिल्लक असलेले हे पार्ट आता व्यवस्थित कट करायचे आहे. तरी देखील बघू शकतात व्यवस्थित ॲडजस्ट करून थोडा कपडा आपला शिल्लक असतो, म्हणजे मग तुम्ही या पद कपडे जे शिल्लक असतात तुकडे तर त्यापासून तुम्ही लटकन वगैरे बनवून घेऊ शकतात मॅचिंग असे. म्हणजे काही जणांना बाहेरून आवडत नाही घेतलेले तर घरच्या घरी तुम्ही बनवू शकतात. आता कटोरीचा भाग कट झालेला आहे, योगपट्टी आता कट करून घ्यायची आहे. इतकी सोपी पद्धत आहे, ॲडजस्ट करून जर व्यवस्थित हे पार्ट ठेवले तर अजिबात मेन फॅब्रिक किंवा अस्तरचा पार्ट हा कट करताना प्रॉब्लेम होत नाही. तर यापुढे तुम्ही अशाच पद्धतीने कट करा म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे योगपट्टीचा भाग देखील कट झालेला आहे. आता व्यवस्थित असं ठेवून घ्यायचे आहेत हे पार्ट एकमेकांवर. तर इथे बघा अशा पद्धतीने आपले सर्व पार्ट व्यवस्थित कट झालेले आहेत, अजिबात कपडा कमी पडलेला नाही. यापुढे तुम्ही देखील अशाच पद्धतीने blouse cutting करायचं आहे. फक्त स्लीव्हचा भाग जर तुमची सॉरी स्लीव्हची उंची जर तुमची जास्त असेल तर अस्तरचा पार्ट तुम्ही एक मीटर घ्यायचा आहे आणि स्लीव्ज तुमची जर कमी असेल तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित असं हे मावतं आणि ॲडजस्ट होतं. तर अशा पद्धतीने हे पार्ट एकमेकांवर ठेवून अशी गुंडाळी करून घ्यायची आहे आणि बांधून ठेवायचं आहे. म्हणजे आपण जर जास्त ब्लाऊज कट करून ठेवले तर ते इकडे तिकडे होत नाही. तर बघा आजचा हा व्हिडिओ मग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.